जरांगे पाटलाचं गाव कोणतं? होय मुक्ती साहेब, मातोरी. विढाला विढाला. ए काय लेकराबद्दल काय बोलावं बाबा. ए बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
कोण्या वाघिणीचा मनोज पाटील जरांगे आहे कोण्या वाघिणीचा.
अरे राजा, तुझ्या एका हातामध्ये राम काजळे आणि दुसऱ्या हातामध्ये भरत पठाडे.
वा वा.
हे अजून कमी. Silently today I am very happy. म्हणजे मला लय आनंद वाटला. अरे श्रीमंताच्या बापाला हा योग नाही. ह्या स्टेजवर का मुक्ते साहेब, हा स्टेजवरचा योग आहे ना, अरे लखुपत्याला मिळणार नाही, तो आम्हाला मिळतो. आज आम्ही दादाचा वाढदिवस करून आलो, 1.5 तास कार्यक्रम गेवराईला. ए बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला, आई बापाच्या पोटी नरसिंह जन्माला. ए रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी.
जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
ए ए ए माझ्या वाघिणी, काय पुण्य केलं असेल हो? ए माझ्या वाघिणी, जिजामातेच्या भगिनी. ए माझ्या वाघिणी, जिजामातेच्या भगिनी, या मातीला दोन वीर दिले दोघिनी. या मातीला दोन वीर दिले दोघिनी. ए अवतार आहे हा छत्रपतीचा. टाळी बजाव, मानावं लागेल. अवतार आहे हा छत्रपतीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी. गणेश बाबा
मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
काय झालं पुढं? मराठ्याच्या मुलासाठी काय करायचं याला?
अरे वरचे नेते, आताचे नेते भरीती पोते, गरीब रोते, भुके सोते. मराठ्याच्या लेकराचा कधी कधी विचार केला का रे? आपल्या नुसत्या घोषणा देतात, येऊन येऊन येणार कोण, तुमच्याशिवाय आहेच कोण. ती काळाची गरज नाही आता बाबा. ए शतका मराठ्याच्या मुलासाठी यांनी क्रांती केली मोठी, तुम्ही रहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्या सा.
वा वा वा.
तुम्ही रहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी.
मी मरण तुमच्यासाठी.
यलगार केला, यलगार आहे या भगत सिंगाचा, यलगार आहे हा भगत सिंगाचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी, मनोज जरांगे पाटील आहे कोण्या. बोले.
मनोज जरांगे पाटील आई कोण्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील आई कोण्या वाघिणीचा.
संसार नाही पाहिला, संसार नाही पाहिला. अरे आम्ही एक दिवस घरी नाही गेलो तर आमची बायको 3 बाऱ्या फोन करते, कुठे आहेत तुम्ही? संसार नाही पाहिला, हा झगडतच राहिला. 2 एकर जमीन गेली याची किडनी खराब झाली. 2 एकर जमीन गेली याची किडनी खराब झाली. ए साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा. मनोज जरांगे चल चल. मनोज जरांगे
पाटील आई कोण्या वाघिणीचा, जरांगे पाटील आई कोण्या वाघिणीचा.
चला. काय राव मुकणे साहेब, अरे शांततेत वातावरण चालू आहे राव. सराटी आंतरवाली गावामध्ये शांतता, किती शांतता, किती गोड वातावरण. पण अचानक दृष्ट लागली हो, आपल्या कार्यक्रमाला दृष्ट लागली. अचानक फोन आला, तेथे झाला लाठीचार, तेथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार, आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केलं घोर. चले हात मोडले, डोके फोडले, तेथे रक्ताचे सडे पडले. काय गुन्हा केला होता? तेथे रक्ताचे सडे पडले. रडू लागला रडू लागला सिंह सह्याद्रीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघी. बोल बोल बोल.
पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
ए, अरे सारे लोक पुढारी लोक तर येऊ लागले, असं कुठंच घडलं नव्हतं. आमदार खासदार लाल दिव्याच्या गाड्या, त्यात एक शकुनी मामा मदत घाली काड्या. चले.
वा वा वा.
आमदार खासदार मंत्रिमंडळ, त्यात दोन नाही आले पापी चंडाळ.
क्या बात है.
नाही आले रे.
वा.
चले. ए क्रोध वाढला. कोण आहे रे आपल्याला? अशी वेळ पुन्हा नाही, 100 वर्षांनी येईल. क्रोध वाढला सर्व महाराष्ट्राचा. मनोज जरांगे पाटील कोण्या वाघी. बोल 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 रे. मनोज जरांगे पाटील
पाटील आहे कोण्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा.
मनोज जरांगे बोल.
कोण्या वाघिणीचा.
ए, ए,
मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा.
आय पोट्टा पोट्टा गल्लीचा, लय गरीबाचा लेकरू आहे राव हे. ए पोट्टा गल्लीचा बीडची, पोट्टा गल्लीचा बीड जिल्ह्याचा तख्ता हलविला रे त्यांनी दिल्लीचा. ए मनोज जरांगे पाटील आहे. बोल बोल.
मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा.
मनोज जरांगे पाटील आहे
कोण्या वाघिणीचा.
मनोज जरांगे हा टाळी बजाव. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या मनोज जरांगे पाटील कोण्या वाघिणीचा.
मनोज.